शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते मुक्काम पोस्ट करजखेडा, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. या गावचे शेतकरी आहेत. त्यांचं एका ठिकाणी या ठिकाणी एक 15 एकराचं क्षेत्र आहे. तर त्याचसाठी आपण या ठिकाणी ड्रीप इरिगेशन करायसाठी या ठिकाणी आपण कन्सल्टेशनसाठी आलो होतो. तर आपण या ठिकाणी आलो, टोटल प्लॉट जी जी आहे ती लेआउट काढली, त्यानंतर प्रॉपर त्याचा प्लॅन तयार करून दिला. जे काय लागतं साहित्य, कुठून कशी पाईपलाईन करावं लागेल, ह्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्या. तर त्यांना आपण विचारू की आम्ही या ठिकाणी आलो, टोटल रानाची लेआउट काढली, प्लॅन काढून दिला, तर त्याबद्दल आम्ही त्यांना जी काय माहिती सांगितली ती कशी वाटली.
मी दीपक आदटराव, करजखेडा या गावामध्ये आमची शेती आहे. सुरुवातीला आता पहिल्यांदाच पीक घेण्याचं म्हणजे आता सध्या हे असल्यामुळे थोडं जरा शास्त्रोक्त पद्धतीनं आणि विचार करून करण्याचा मानस असल्यामुळं आम्ही सरांकडे हेल्प मागितली की त्यांचं मार्गदर्शन भेटावं. आणि जे आज त्यांनी जे आमच्या मनात बरेच काही प्रश्न होते की कसं करावं, काय करावं, बऱ्यापैकी त्याचं आमचं निरसन झालेलं आहे शंकाचं. आणि खूप चांगल्या पद्धतीनं जे माहिती दिली की त्याच्यात आम्हाला म्हणजे पुढचे होणारे लॉस कसे टाळावे, काय केल्यानंतर काय फायदा होईल, या सगळ्या गोष्टीचं आम्हाला उत्तर भेटलेलं आहे. त्याबद्दल धन्यवाद सर.
आमचाही कन्सल्टेशनच्या पाठीमागे येण्याचा उद्देश हाच राहतो की इन फ्युचर जर ॲटोमेशन वगैरे जर करायचं म्हणलं तरी आहे ह्या एक्झिस्टिंग पाईपलाईनवर तुम्हाला काय गोष्टी करता यावा, त्याच उद्देशानं प्रत्येक शेतकरी बांधवांचं आम्ही जो काही काम आहे ते करत असतोय. तर आम्ही जे कन्सल्टेशन केलं त्याबद्दल म्हणजे समाधानीच आहात ना?
100%, 100% समाधानी आहे. खूप चांगली माहिती दिली आणि सोप्या आणि सरळ भाषेत की कोणी नवीन शेतकरी जरी असेल त्यांना कळेल अशा भाषेत सांगितले, त्याबद्दल 100% समाधानी.
शेतकरी बांधवांनो, आपलं सुद्धा काय काम असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. महाराष्ट्रात कुठेही असू द्या, खात्रीपूर्वक काम हे आपलं केलं जाईल.